हॅलो मित्रांनो, आलो मी आता गवत गोळा करायला. शेरडं आहेत घरी एक 4-5, म्हणून म्हणलं थोडं गवत वगैरे करा. गवत करण्यासाठी असंच एक मोकळं रान शोधावं लागतं आहे. शोधल्यानंतर गवत भेटतं आहे. थोडंफार भेटल्यानंतर ते घेऊन जायचं, शेरडांना टाकायचं. गाडीकडे रोडला थांबवलो, म्हणलं गवत करेपर्यंत ते थोडं एक व्हिडिओ बनवा, ते पण होतं आहे आणि गवताचं पण होतं आहे. हे बघा सोयाबीन आहे हे. पलीकडं मालकाचं काय तर असेल ते. आणि हे सोयाबीनचं शेत आहे, इथं गवत भेटेल. हे बघा थोडं गोळा केलं, थांबा दाखवतो. काही आत्ताच गोळा केलेला गवत आहे थोडं. कुठे गेलं इथं. तुमचे पण घरी असतील शेरडं वगैरे, कमेंट करून सांगा कुठलं गवत खातात कुठलं नाही. याच्या मागल्या 3-4 वर्ष अगोदर पुण्याला होतो, मग तिथं काय एवढं मोठं मोकळं वातावरण भेटायचं नाही. आणि सगळी कमाई खाण्यापिण्यामध्येच बार होणार. गावी आलो परत अक्कलकोटला. इथंच आपलं शिक्षण वगैरे पूर्ण करून छोटासा उद्योग चालू आहे. हे रान तर आहे बघा, बारामपूरचं एक माळ आहे, तिकडचं रान आहे. हे आपल्या गावातलं नाही, गावातलं एक वेगळं व्हिडिओ होईल. आपली पुणे जर्नी, मुंबई जर्नी पुढं पुढं पण व्यक्त होईल ते बी मनोगतमधून. काय करायचं नाही हो, नवीन आहेत ना यूट्यूब चॅनल हे, सबस्क्राईब करत राहायचं त्याला, सबस्क्राईब, पुढं मार्ग पुन्हाच भेटत जाते. बघ सुंदर आहे सगळं नजारा, वर पावसाचं चिन्ह बी नाही काय.
मी तर सध्याला नवीन यूट्यूबर आहे. नवीन नवीन अजून सोशल व्हिडिओ वगैरे काहीतरी पुढं पुढं बनवता येतील या चॅनलवर. आणि सध्याला तर निसर्गाचा आनंद घेण्याचा एक अनुभव म्हणावा लागेल. सोयाबीन पण हे काढणीला आलेला वाटतं आहे. बघा, पिकलेला सगळं सोयाबीन. आम्हाला तर काय मालकीचं शेत नाही. माझ्या मित्रांना, बंधू भगिनींना असतील मालकीचे शेतं, त्यांना भरपूर अनुभव आहे. बघा, कमेंट करा, तुमचं मत सांगा. धन्यवाद.